Audio Jungle.
India TV 9 news Maharashtra.
Akkalkot तालुक्याचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिंदेसेनेत होणारा 31 मे रोजीचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला असून तो आता 5 जून रोजी सकाळी 11 वाजता होणार असल्याची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली. सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदेसेनेत दाखल होण्याचा निर्णय घेतलाय. हा पक्षप्रवेशाचा सोहळा अक्कलकोट येथे संपन्न होणार होता. पक्षप्रवेशासाठी तयारी देखील सुरू झाली होती. मात्र 31 मे रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्ली येथे भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासमवेत नियोजित बैठक असल्याने हा पक्षप्रवेश सोहळा तात्पुरता रद्द करण्यात आला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाची नवीन तारीख 5 जून रोजी निश्चित करण्यात आल्याची माहिती शिंदे सेनेच्या प्रवक्त्यांनी दिली.
31 तारखेला माननीय सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, काँग्रेसचे माजी मंत्री, यांचा या शिवसेना पक्षामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होता. ती तारीख 31ची 5 या दिवशी त्या ठिकाणी गेलेली आहे. त्याच्यामुळं 5 तारखेला सिद्धरामजी, 5 जून या दिवशी सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांचा त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. हा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. उपस्थिती राहावी आणि सर्व शिवसेनेवरती प्रेम करणारे, म्हेत्रे साहेबांवरती प्रेम करणारे या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी उपस्थिती राहावी.